घरामध्ये जेव्हा भाजीला काही नसेल ना, तर अशी कांदा टमाट्याची चटणी बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते कांदा आणि टमाट्याची चटणी. तर अगदी साध्या आणि सिंपल पद्धतीनं, आणि तुम्ही घाई गडबडीच्या टायमाला बघा टिफिनसाठी बनवू शकता. अगदी एक पाच मिनिटामध्ये तयार होते. तर चला मग वेळ न घालवता करूया सुरुवात. बनवणार आहे टमाटर आणि कांद्याची चटणी. तर बघा इथं मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. तर इथं कोथिंबीर घेतली आहे, चार कांदे घेतलेत, दोन टमाटे घेतलेले आहेत आणि शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर आता सगळ्यात पहिलं ना कांदे आणि टमाटे कापून घेते. चला मग. तर कांदा हे बघा असा कापून घ्यायचा आहे, लांबका लांबका कापून घेणार आहे. तुम्हाला ना बार बारीक कट करायचा असेल तर बारीकही कट करू शकता. तर बघा असा लांबका लांबका कांदा कट करून घ्यायचे. ह्या याच पद्धतीने मी सगळे कांदे कट करून घेते. आता सगळे कांदे आपले कापून झालेले आहेत. तर आता आपण टमाटर कापून घेऊया. आता टमाटर ना बारीक असं चिरून घ्यायचंय. याच पद्धतीने दोन्ही टमाटे मी कापून घेते. इथं का कांदा टमाटर चिरून झालेला आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. तर चला मग चटणी बनवूया आता. गॅसवर गरम करायला आता कढई चांगली गरम होऊ द्यायची आहे. आता कढई गरम झालेली आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेते. बघा तेल गरम झाले चांगलं. आता याच्यामध्ये एक चमचा मोहरी. आता मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा जिरे टाकून घ्यायचे. अगदी कमी तेलामध्ये आणि एक पाच ते दहा मिनिटामध्ये तयार होते बघा चटणी. आणि तेलही जास्त वापर होत नाही तेलाचा इथं. तर आता जिरे मोहरी चांगली तळलेत. आता याच्यामध्ये ना मी कांदा घालून घेते. आता याला चांगलं परतून घ्यायचं. कांदा चांगला परतून घ्यायचा, नाहीतर ना चटणीला गुळचटपणा येतो कांदा कच्चा राहिला. बघा इथं आपला कांदा छान असा तळून झालेला आहे, बघू शकता. आता याला जास्तही शिजवायचं नाहीये. आता याच्यामध्ये ना मी टमाटर टाकून घेते. आता टमाटर टाकून घेतल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं आहे. टमाटरही चांगलं शिजवायचं आहे आपल्याला. टमाटर लवकर शिजावं म्हणून थोडंसं मीठ टाकून घेते मी. आता झाल्यानंतर चांगलं असं परतून घेते. मीठ टाकल्यानं ना कांद्याला आणि टमाट्याला चांगलं मीठ हे होतं बघा, आणि मध्ये घुसतं आणि ना टेस्ट छान येते, म्हणून जरा लवकरच मीठ टाकून घ्यायचं. तर आता याच्यामध्ये एक अर्धा चमचा हळदी पावडर, ही घरचं काळं तिखट आहे ही एक चमचा टाकून घेते आणि आता परतवून घेते छान असं.
तुम्ही याच्यामध्ये ना लाल तिखटही घालू शकता. मी याच्यामध्ये गरम मसाला हे काहीच मसाले वापरणार नाही आहे, याला फक्त काळं तिखट घालते. आता हे चांगलं परतून झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये ना मी शेंगदाण्याचं कूट घालून घेते. तर आता शेंगदाण्याचं कूट घालून झालेलं आहे. आता मीठ लागलं तरच घालायचंय, नाहीतर नाही घातलं तरी चालतं, कारण की ना पहिलं मीठ घातलेलं होतं त्यामुळं. कोथिंबीर थोडीशी आता परतवून घ्यायचं आणि एक दोन मिनटं ताट झाकून शिजवून घ्यायचं चटणी. इथं मी थोडंसं मीठ टाकते कारण थोडंसं कमी आहे मीठ भाजीला, चटणीला. तर आता मीठ घालून घेतलं, छान असं परतवून घेतलेलं आहे. आता बघा दोन मिनटं झालेले आहेत. आता बघूया आपली चटणी. तर बघू शकता मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. तेल सुटले बघा मस्त असं. तुम्हाला दाखवते, हे बघा, हे बघू शकता कशी मस्त झालेली आहे. तर तुम्ही याला चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता. भाकरीसोबत खूप छान लागते ही चटणी. मस्त अशी आपली कांदा टमाट्याची चटणी तयार झालेली आहे, बघू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.